जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, हा आपला Retirement plan आहे, बघू शकता. मंडळी, मी आर्मीचा जवान आहे आणि माझी सर्व्हिस जी आहे नुकतीच 15 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि आणखी 3-4 वर्षे सर्व्हिस माझी बाकी आहे. तर रिटायरमेंटनंतर आपल्याला काहीतरी आपले कमाईचे साधन आपल्याकडे असावे म्हणून आपण हा प्लॅन तयार केलेला आहे. Retirement plan आपण हा तयार केलेला आहे. तुम्ही त्याला Retirement plan म्हणू शकता. मंडळी, आपल्याला ज्या काही गरजा असतात ते रिटायरमेंटनंतर देखील त्याच असतात, त्या देखील आपल्याला पूर्ण करायच्या असतात आणि त्यासाठी आपल्याला इन्कम चालू असणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी बघू शकता ही फळबाग लागवड आपण केलेली आहे. फळबागेसाठी पाण्याची व्यवस्था म्हणून आपण शेततळे घेतलेले आहे आणि फळबागेमध्ये हे बघू शकता आपण सीताफळ लागवड केलेली आहे. हे जे सीताफळ आहे मंडळी, सीताफळ प्लस केशर आंबा आपण सप्टेंबर 2023मध्ये लागवड केलेला आहे. हे बघू शकता आपल्या सीताफळाला सध्या फळे लागलेली आहेत. सीताफळाच्या बागेला आपल्या 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आता याला खूप सारे असे फळं लागलेले आहेत, बघू शकता. मंडळी, आपण एका एकरमध्ये 400 झाडं सीताफळामध्ये बाळानगर व्हरायटी आहे, तिचे आपण 400 झाडं लावलेले आहेत. त्यानंतर आंब्यामध्ये केशर आंबा 400 झाडं आपण लावलेले आहेत. हे बघू शकता, हे सप्टेंबर 2023ची लागवड आहे आणि पाण्याअभावी आपली काही झाडे दगावली होती, त्यासाठी आपण हे नवीन झाडं काल लागवड केलेली आहेत. हे बघू शकता. मंडळी, आपला Retirement plan जो आहे त्यामध्ये आपण 1 एकर आंबा, 1 एकर सीताफळ, 1 एकरमध्ये खजूर, हे बघू शकता. खजुराचे आपण 1 एकरमध्ये 56 प्लांट लावलेले आहेत. आपल्या एका एकरमध्ये 3 मिश्र फळ पिकं आहेत, ज्यामध्ये 12 बाय 4 फुटावरती सीताफळ प्लस आंबा आहे आणि 24 बाय 24 फुटावरती खजूर लागवड आहे. त्यानंतर दुसऱ्या एका क्षेत्रामध्ये अर्ध्या एकर क्षेत्रावरती कोकण बहाडोली जातीची आपण जांभूळ लागवड केलेली आहे. हे बघू शकता. मंडळी, एकंदरीत आपला जो प्लॅन आहे त्यामध्ये आपण 4 फळपीक घेतलेले आहेत. 4 फळबागा आपण लागवड केलेल्या आहेत.
आणि आपल्या फळबागेमध्ये आपण काही झाडं घरी खाण्यासाठी म्हणून हे बघा, हे गोल्डन डोरसेट जातीचे सफरचंद आहे. त्याचबरोबर काही झाडं आपण अन्ना व्हरायटीचे लावलेले आहेत आणि हे अल्मंड आहे, ज्याला आपण बदाम म्हणतो, याची सध्या पानगळ झालेली आहे, बघू शकता. हे बदामाचे 1-2 झाड आहेत. त्याच्यानंतर 7 ते 8 झाडं एका एकरमध्ये आपण नारळाचे लावलेले आहेत. नारळामध्ये बुटक्या जातीचे नारळ आहे. काही आपण डाळिंब लावलेले आहेत, काही आपण पेरू लागवड केलेली आहे. मंडळी, आपला जो उद्देश आहे की आपल्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला प्रत्येक सीझनमध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे फळं चाखायला मिळावीत, या उद्देशाने आपण आपल्या फळबागेमध्ये बहुपीक लागवड केलेली आहे. मंडळी, आपले जे सर्व्हिस 3-4 वर्ष बाकी आहे, तत्पूर्वी आपण हे फळबागांची लागवड करून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं रिटायरमेंट जवळ येईपर्यंत आपल्या फळबागा ज्या आहेत त्या सेट झालेल्या असतील, म्हणून आपण हे प्लॅन तयार केलेला आहे. मंडळी, आपण आपल्या फळबागेला सुरक्षा म्हणून हे जाळी कुंपण केलेलं आहे, बघू शकता. आपलं जे क्षेत्र आहे हे 65 आर आहे. राऊंड फिगरमध्ये 1.5 एकर आपलं हे क्षेत्र आहे. त्यासाठी आपण हे जाळी कुंपण देखील करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही जंगली जनावरांचा त्रास इथे जाणवणार नाही. मंडळी, फळबाग लागवडीविषयी तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.